खूप कंटाळा आला राव. असं काहीतरी वेगळं खावं असं वाटत आहे, पण काय खावं? आज बिर्याणी खाण्याचा प्लॅन आहे बघ. बिर्याणीच खावं वाटतं. पण साला महाराष्ट्रात अशी बिर्याणीच भेटत नाही जशी gujarat मध्ये भेटते. मग जायचं gujaratला, पण सोबत पाहिजे कोणीतरी. हा, आता जायचं gujaratला बिर्याणी खायला. तर नमस्कार मित्रांनो, Pradip ghadge ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा टॉपिक आहे, आपण जाणार आहोत बिर्याणी खाण्यासाठी gujaratला. तुम्ही पण कधी लॉंग रूटला खाण्यासाठी स्पेशल गेले होते का? मला तर वाटत नाही कोणी एवढ्या लांब गेलं असेल किंवा 100-150 किलोमीटरवरती कोणी खाण्यासाठी गेलं असेल. पण हा, मी मात्र नक्की जाणार आहे. आज मला बिर्याणी खाण्याची इच्छा झालेली आहे आणि मी महाराष्ट्र सोडून gujaratमध्ये बिर्याणी खाण्यासाठी जाणार आहोत. तर तुम्हाला पण आवडत असेल बिर्याणी खाण्यात तर कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओला पूर्ण बघत राहा. कुठे काय काय बघायला भेटते तुम्हाला. चला.
ड्राइवर भी आ जाएंगे तो मैं गाड़ी चलाने।
इसमें बोलने का कि हम savli घूमने जा रहे हैं.
हाँ,
आज मजा आ रहा है.
हाँ, चिकन पिकन है.
हाँ, बहुत दिन से मीठा खा खा के परेशान हो गए. <laughs> टिफिन भी आ रहे हैं, सब आ रहे हैं, मीठा खा खा के परेशान है. आज बिर्याणी खाएंगे, कुछ अलग नया नजारा मिलेगा खाने के लिए तो खाएंगे. और दिखाते क्या मिलने वाला है आगे. लो कुछ ऐसी जगह है, हरा भरा है, देखने के लिए आपको अच्छा लगेगा. अभी savli में आए हैं, अब देखते हैं इधर कुछ खाने का चीज मिलता है नहीं मिलता है. इधर आ पहले.
मेरा वीडियो पूरा आना चाहिए.
आता आपण आलेलो आहोत बिर्याणी खायला आणि जेवढी फोटो काढण्यात एकदम मग्न आहे तेवढी तर याच्यातच पोट फुगले मला असं वाटत आहे. आता इसका मैं लेग पीस उठाता हूँ. तो चलो बिरयानी का टेस्ट कैसा है देखते हैं पहले. इसमें से चम्मच निकाला है. टेस्ट भी मस्त है. और कैसे है बिरयानी?
अच्छा है,
अच्छा है, क्वालिटी
तीखा है, अच्छा है, मस्त है.
मस्त है,
ये देखो
मजा है एकदम मस्त. तर मित्रांनो, बिर्याणी खाऊन आलेलो आहोत. एकदम मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं. एक राजस्थानमध्ये येऊन बिर्याणी खायला एक वेगळीच मजा होती. अजूनही बरेच काही पदार्थ आम्ही खाल्लेत, पण मी ते मेन्शन करणार नाही, कारण आपण गुजरातला बिर्याणी खाण्यासाठीच आलो होतो, म्हणून आपण ते बाकीचं काही सांगणार नाही आहे. तर व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.